शेतकरी मित्रांनो आणि कास्थाकार बांधव आता ऑफलाईन सर्वांसाठी शेतीच्या माध्यमातून घेऊन आलो नवीन व्हिडिओ पाहणार सर्वांचे आता आपला मित्र उदय रडोच्या व्हिडिओत करतो मना पाहून हो खूप स्वागत तर मित्रांनो आता आपल्या सर्वांसाठी सध्याचा हल्क मुलाचा व्हिडिओ आणि सध्याचे हळूक मुलाची अपडेट घेत्या बहात्तर तासामध्ये हलूक मुलाचा व्हिडिओ आणि सध्या हे मुलाची अपडेट घेत्या बहात्तर तासामध्ये ज्या वेळ जिल्ह्यात होणार आता पाणीच पाणी पण इथं महत्वाचा प्रश्न उद्भवतो की येत्या बहात्तर तासांवर कोण कोणत्या जिल्ह्यात होणार आता पाणीच पाणी आणि महत्वाचा प्रश्न हा, हा सुद्धा आहे की आपल्या जिल्ह्यात येत्या बहात्तर तासांमध्ये पावसाची परिस्थिती कशा पद्धतीने असू शकते आणि दुसरा महत्वाचा प्रश्न इथं उद्भवतो की सध्या मान्सून कुठपर्यंत पोहोचला आणि आपल्या राज्यात मान्सून पोहोचण्यासाठी आणखी किती विलंब लागू शकतो म्हणजे आपल्या राज्यात मान्सून कधीपर्यंत पोहोचू शकतो आपन, हो। जर महत्त्वाच्या ला प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील अचूक उत्तरे तर आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवं मला वाटतं व्हिडिओ पाहत असताना जर आपला आवडला तो व्हिडिओला लाईक करा कस्थकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्या मिळणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्यास मिळता जोडता सतत तर मित्रांनो आता आपल्या सर्वांसाठी सध्याचा हॅलम मुलाचा व्हिडिओ आणि सध्याची हेल्मेट मुलाची अपडेट येत्या बहात्तर तासामध्ये राज्यात जिल्ह्यात होणार आता पाणीच पाणी पण महत्त्वाचा प्रश्न इथं उद्भवतो की राज्यातील होऊन कोणत्या जिल्ह्यात येत्या बहात्तर तासात होणार आता पाणीच पाणी आणि महत्त्वाचा प्रश्न हा पण आहे की सध्या राज्यामध्ये पावसाची ही परिस्थिती कशामुळे निर्माण झाली आहे याचा भविष्यात असणाऱ्या मान्सूनवरती कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो सध्या मान्सून कुठपर्यंत आहे आणि महत्त्वाचा प्रश्न हा आहे की मान्सून आपल्या राज्यात कधीपर्यंत पोहोचू शकतो चला सर्व प्रश्न आहे आता या ठिकाणी जाणून घेवात अचूक उत्तरे जर सध्या आपण बघितलं तर मान्सून मध्य श्रीलंकेपर्यंत पोहोचला आणि मान्सून फार शक्तिशाली खूप गतीनं या ठिकाणी जो आहे तो आगेकूच करत आहे परंतु अरबी समुद्रामध्ये सध्या आपण जर बघितलं तर ठिकाणी शक्ती नावाचं चक्रीवादळ निर्माण होण्याची शक्यता याचा परिणाम मान्सूनवरती भ या ठिकाणी भविष्यात होऊ शकतो जर आपण बघितलं तर केरळमध्ये जो मान्सून आहे तर या ठिकाणी मान्सून हा पंचवीस किंवा सव्वीस तारखेला पोहोचू शकतो तर आपल्या राज्यामध्ये सात तारखेला मान्सून दरवर्षी जून महिन्यात पोहोचतो यंदाच्या वर्षी मान्सून तीन ते सहा जूनच्या दरम्यान पोहोचण्याची दाट शक्यता व्यक्त केली जात आहे आता प्रश्न इथं उद्भवतो की सध्या जो पाऊस इथं कोसळत आहे त्यामागचं कारण काय तर तुम्हाला सांगतो बंगालच्या उपसागरातून आणि अरबी समुद्रातून मोठ्या प्रमाणात बाष्प आपल्या महाराष्ट्राच्या पावन मायभूमीकडे खेचल्या जात आहे आणि जर आपण सर्वांनी विचार केला तर हे असणार बाष्प जेव्हा थंड होते तेव्हा मोठ्या प्रमाणात आपल्याला पाऊस कोसळताना दिसत आहे हे महत्वाचं कारण आहे की ज्याच्यामुळे सध्या आपल्या राज्यामध्ये पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं जर आपण बघितलं तर मराठवाडा पश्चिम विदर्भ आणि त्याचबरोबर कोकणातील जे जिल्हे आहेत तिथं पावसाचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात सध्या दिसतंय त्या तुलनेमध्ये पश्चिम महाराष्ट्र आणि त्याचबरोबर असणारा खानदेश आणि त्याचबरोबर बघितलं तर पूर्व विदर्भात पावसाचं प्रमाण तुलनेनं थोडंसं कमी दिसते आता आपण जर बघितलं तर तुम्हाला सांगतो मराठवाड्यातील जे जिल्हा आहेत ज्याच्यामध्ये संभाजीनगर त्याच्यानंतर जालना परभणी हिंगोली धाराशिव आणि बीड व त्याबरोबर लातूर साहेब इथं पावसाचं प्रमाण येत्या बहात्तर तासांमध्ये दुपारच्या नंतर वाढताना दिसणाऱ्या आणि विजांच्या कडकडाटासह कर पाऊस पडण्याची शक्यता आहे त्याचबरोबर आपण जर बघितलं तर कोकणामध्ये सिंधुदुर्ग रत्नागिरी रायगड आणि ठाणे व पालघर या जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण हे येत्या बहात्तर तासात मोठ्या प्रमाणात असू शकते जर आपण पश्चिम विदर्भाचा विचार केला तर याच्यामध्ये खास करून जवळ भाग मराठवाड्याला लागून आहे जसं की बुलढाणा आहे वाशिम आहे आणि त्याचबरोबर यवतमाळ या महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये त्या बहात्तर तासामध्ये पावसाचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात वाढू शकते पूर्व विदर्भातील उर्वरित जिल्हे पश्चिम महाराष्ट्रातील जिल्हे आणि खानदेशातील जिल्हे इथं तुलनेनं पावसाचं प्रमाण कमी पण एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की दुपारच्या नंतर हे जे पावसाळी वातावरण तयार व्हायला लागले ते याच्यामुळे आपण बघू शकतात की विजा ह्या मोठ्या प्रमाणात कोसळायला लागल्या आता अशा परिस्थितीमध्ये जेव्हा विजा मोठ्या प्रमाणात कोसळतात तेव्हा मागच्या चार ते पाच दिवसात खूप साऱ्या माझ्या शेतकरी मित्रांची जीवितहानी झाली आहे लक्षात घ्या मित्रांनो जीव आहे तर सगळे नाही तर काहीही होऊ शकत नाही अशा परिस्थितीमध्ये आपण कोणत्याही झाडाखाली आश्रय घ्यायचा नाही दुसरा महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला समजावून सांगतो की आपला मोबाईल हा स्विच ऑफ करून टाका ज्याच्यामुळे विजेचा कसल्याही प्रकारचा सहसंबंध इथं भासणार नाही आणि महत्त्वाचा मुद्दा आणखीन सांगतो की दामिनी नावाची जी ॲप आहे ती डाउनलोड करा याच्यामुळे पुढच्या अर्ध्या तासामुळे पाऊस हा कुठं पडत आहे याबरोबर वीज कोसळण्याची शक्यता किती प्र आपल्या राहते याबद्दलसुद्धा माहिती देते ज्याच्यामुळे जीवितहानी टाळण्यास होऊ शकते खूप खूप मदत आता आणखी एक महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगतो की लक्षात घ्या पाऊस यंदाच्या वर्षी जोरदार आहे शक्तिशाली आहे आणि येत्या बहात्तर तासामुळे याच्यामुळेच पाऊस पडणार काही जण म्हणतील की मेच्या महिन्यात पाऊस मोठ्या प्रमाणात पडायला तर मग आपल्या जून महिन्यात पाऊस हा मोठ्या प्रमाणात पडताना दिसणार आहात नाही तर लक्षात घ्या मित्रांनो आपल्या जून महिन्यासुद्धा पेरणीयोग्य पाऊस हा सुरुवातीला दिसणार आहे पेरण्या टायमावरती होणार काही अडचण किंवा टेन्शन घ्यायची गरज नाही पण एक गोष्ट आहे की येत्या बहात्तर तासात आता आपल्या राज्यात हे जे जिल्हे सांगितले इथं मात्र पावसाचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात वाढवू शकते भविष्यात पाऊस आणि त्याचबरोबर मान्सूनची एकंदर परिस्थिती कशा पद्धतीने राहू शकते याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहतं आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ जर आपणा आवडला असेल तर इथं लाईक करा कास्ताकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाहण्यासाठी शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करायच्या महिन्याला प्रत्येक व्हिडिओ आपलाच मिळत राहतो आता सतत मित्रांनो अशाच एक अनुभव आपला मित्र उदयला आपल्या सर्व आवडता युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहतोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्ताकार बांध आजच्या व्हिडिओत मानतो आता मनात खूप खूप A uh -huh.